लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा निलावायच्या वेळी हमाली आणि तोलाई या विषयावरून शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं आज पाहायला मिळालं यावेळी शेतकरी संघटनेच्या वतीनं संदर्भात बाजार समितीला निवेदन दिलेलं असून दोन दिवसात हमाली तोलाईचा प्रश्न निकाली काढला नाही तर कायदेशीर मार्गानं पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर गुन्हा दाखल करू असा इशारा यावेळी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकऱ्यांकडून देण्यात आलेला आहे अर्जुन पिंपळगाव बाजार समितीमध्ये आम्ही ऑफिसला आलेलो शेतकऱ्यांच्या हिशोबपट्टीतून हामाली तोलाई आणि वाराई कापल्या जाते ही अवैध आहे ही शेतकऱ्यांची लूट आहे कोर्टाचा पण निर्णय आहे की जिथं काम नाही तिथं पैसे कापू नये डी आरचा पण पत्र आहे का जिथं हायड्रोलिक ट्रॉली आहे इलेक्ट्रिक वजन आहे तिथं कोणत्याही प्रकारची हमाली तोलाई वाराई कापू नये असं असतानाही नो वर्क नो व्हेजेस या नियमाचं उल्लंघन होत आहे हे बाजार समितीने बंद न केल्यास आम्ही फसवणुकीचा गुन्हा दाखल करू कोर्टाचा जर आवमान झाल्यास तर याची सर्वस्वी जबाबदारी ही मार्केट कमिटीची राहील आणि सदर आम्ही गुन्हा दाखल करू आणि शेतकरी वर्गाला एक विनंती आहे का तुम्ही तोलाई मापाई हे तुम्ही तिथं भरू भरू नका तुम्ही तुमच्या अन्यायाविरुद्ध उभे राहा तरच तुम्हाला हा या अन्यायाविरुद्ध लढा देताना तुम्हाला यश मिळेल व्यापारी आपल्याबरोबर आहे कोर्ट आपल्याबरोबर आहे डी बार आपल्याबरोबर आहे कोर्टाचा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने आहे जर कोर्टाच्या निकालाच्या विरोधात कोणी जाण्याचा प्रयत्न केला तर कायदेशीर गुन्हा दाखल करून संबंधित व्यक्तींना गुन्ह्यास पात्र राहतील असे माझे निवेदन आहे नो वर्क नो वेजेस या सरकारी नियमाचे बाजार समितीकडून वारंवार उल्लंघन केलं जात आहे कोणतेही काम न करता हमाली तोलाई वाराईचे हिशोब पट्टीतून वजा केलेली रक्कम बाजार समितीनं शेतकऱ्यांना परत करावी शेतकऱ्यांची कोट्यवधीची झालेली फसवणूक प्रकरणी बाजार समितीवर गुन्हे दाखल करावे लागतील जे वाहन ज्याला हायड्रॉलिक नाही अशा वाहनांची फक्त वाराई कपात करावी अशा आशयाचे निवेदन शरद जोशी स्थापित शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अर्जुन बोराडे यांनी शेतकरी संघटनेमार्फत पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला दिलेले आहे यावेळी अमोल कदम संजय कावळे दळवी यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते अजर कादरी नाशिक न्यूज पिंपळगाव बसवंत